अक्षयचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये आणण्यात आलेला आहे. शवविच्छेदनानंतर तो त्यांच्या नातेवाईकांकडे सोपवला जाईल. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला हा मुख्य आरोपी आहे अक्षय शिंदे. सोमवारी मुंब्रा परिसरामध्ये झालेल्या पोलिसांसोबत जी चकमक झाली त्याच्यामध्ये मृत्यू झाला. अक्षयने पोलिसांकडे बंदूक हिसकावून एका पोलीस कर्मचाऱ्यावर गोळी देखील झाडली आणि त्यानंतर पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी केलेल्या गोळीबारामध्ये अक्षय ठार झाला. या प्रकरणावरून विरोधकांकडून पोलिसांच्या भूमिकेवर सातत्यानं संशय व्यक्त केला जातोय. आजही विरोधकांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये राळ उठवल्याचं दिसतंय. मात्र आता याला महायुतीकडून सडेतोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
नराधाम अक्षय शिंदे यांचा काल एन्काउंटरमध्ये मृत्यू जो आहे तो झालेला आहे आणि आता अक्षय शिंदे याची बॉडी जी आहे जे जे रुग्णालयात आज सकाळी आणण्यात आलेली आहे. एकीकडे पोस्टमॉर्टम सुरू आहे, दुसरीकडे संपूर्ण चौकशा ज्या आहेत त्या देखील सुरू आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये अक्षय शिंदे याचा पोस्टमॉर्टम झाल्यानंतर अक्षय शिंदेचं जे बॉडी असणार आहे ती अक्षयच्या घरच्यांना सोपवण्यात येणार आहे आणि आता सध्या पोस्टमॉर्टम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. एकीकडे झालेला हा एन्काउंटर आहे, याच्यात विरोधकांनी जे आहेत कुठेतरी सत्ताधाऱ्यांवर टीका केलेली आहे, मात्र सोशल मीडियामध्ये अक्षयचा हा अशा पद्धतीत झालेला एन्काउंटर याचं जोरदार स्वागत देखील करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहिरस सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.